हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मी शिल्पा स्वागत करते तुमचं आपल्या या छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आहे सॅटरडे, यांना सुट्टी आहे आणि मुलींना तर ऑलरेडी सुट्टीच आहे. तर मग आम्ही आज कुठेतरी बाहेर चाललो आहे. ॲक्च्युली आता उन्हाळा चालू आहे आणि दिवसभर कुठेही बाहेर निघणं पॉसिबल होत नाही, मुलींना घेऊन तर अजिबातच नाही. आणि मग सगळे घरात बसून बसून खूप कंटाळले होते. तर आजचं वातावरण खूप असं सुंदर होतं, तुम्ही बघू शकताय. अगदी म्हणजे ऊन येत जात होतं, बिलकुल असं आभाळाचं वातावरण होतं. तर म्हटलं चला आज कुठेतरी बाहेर फिरून येऊया. तर अगदी गाडीवर जरी चक्कर मारला तरी थोडंसं बरं वाटतं. तर असं आम्ही ठरवलं आणि कुठे जायचं कुठे जायचं तो विचार करत होतो. तर मग आम्हाला आठवलं का आम्ही आधी जायचो तसं. तर पहिले आम्ही नवशा गणपतीला जायचो आणि नदीजवळ बसायचो खूप वेळ. खूप छान वाटतं तिथे बसल्यानंतर, शांत असं वातावरण असतं. तर मग आम्ही ठरवलं तिथे जायचं. मग निघालो आणि खूप छान वातावरण होतं आजचं. ऊन पण नव्हतं तरी मुलींना स्कार्फ वगैरे बांधून घेतले, कारण मध्ये मध्ये येत होतं ऊन. आणि आता इथे आम्ही पोचलो आहे. इथे छोटीशी अशी पार्किंग आहे, तिथे गाडी पार्क केली आणि मंदिराकडे जायला निघालो. तर मंदिराच्या बाहेरच्या आवारामध्ये असे 2-3 छोटे छोटे टॉईजचे वगैरे खेळण्यांची दुकानं आहेत. आणि आता उन्हाळा आहे म्हणून ज्यूस वगैरे किंवा आईस्क्रीम वगैरेचे छोटे छोटे गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. आणि हा आहे मंदिराच्या अगदी जवळचा परिसर. तर मंदिराच्या जवळच्या समोरच्याच भागामध्ये म्हणजे अगदी इथे खूप अशी प्रसादाची वगैरे दुकानं आहेत आणि बाजूला नदी असल्यामुळे वातावरण खूप छान आहे तिथलं. तिथे झाडं वगैरे इतकं छान वाटतं, तिथे खूप सुंदर वाटतं. आणि इथे थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर इथे आहे हार, माळा, फुलं वगैरे, नारळ यांची दुकानं. नाशिकमध्ये अगदी प्रसिद्ध असलेल्या मंदिरांपैकी नवशा गणपती मंदिर हे एक प्रसिद्ध मंदिर आहे. आणि इथे नेहमी लोकांची ये जा सुरूच असते. असं काही नाही की चतुर्थी वगैरे आहे तेव्हाच लोक येतात वगैरे, तसं काही नाही आहे. कारण खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि नवशा गणपती म्हणजे नवसाला पावणारा गणपती आहे. तर इथे लोकांची ये जा नेहमी सुरूच असते किंवा नवविवाहित जोडपे वगैरे पण इथे येत असतात लग्नानंतर. तर बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती छान असं दर्शन झालेलं आहे. मस्त अशी मूर्ती आहे इथे. तर इथे आजूबाजूला पण मस्त अशी झाडं लावलेली आहेत, हिरवी हिरवीगार. आणि त्याच्यामुळे इथे या पायऱ्या उतरून आतमध्ये जाताना इतकं गार वाटत होतं, खूप सुंदर वाटतं इथे आल्यानंतर. आणि खूप गारवा पण असतो आणि शांतता पण असते, तर माइंड एकदम फ्रेश होऊन जातो. तर अशा इथे लोकांनी घंट्या वगैरे बांधलेल्या असतात इच्छापूर्तीसाठी. तर पूर्ण आम्ही पायऱ्या उतरून आलो, तिथून वरपासून तर खालपर्यंत पूर्ण ठिकाणी इथे घंट्या अशा बांधलेल्या आहेत. तर चला आपण दर्शन करूया. आणि इथे स्वरा विचार करते का उंदीर मामाच्या कानामध्ये कोणती इच्छा मागायची. तिला म्हटलं काय चालू आहे तुझं, तर तिचं चाललं होतं काय मागू मम्मी मी उंदीर मामाला, विचार करत होती. तर मंदिरातून बाहेर निघाल्याच्या नंतर आपल्या डाव्या साईडला असा परिसर आहे आणि तिथून नदीजवळ जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तर या पायऱ्या अगदी ओबडधोबड आहेत, म्हणजे व्यवस्थित नाही आहे बांधलेल्या, कारण पाणी वगैरे आलं तर खूप वरपर्यंत पाणी येतं नदीला.
ऊन सावलीत बसू ना.
आणि ही इथे आहे गोदावरी नदी. तर खूप मोठी नदी आहे आणि इथून तिकडे गेल्याच्या नंतर सोमेश्वरला पण बोटीने जाता येतं आणि इथे बोटिंग वगैरे हे चालू असतं.
चला ना पोरं थांबल्या.
तर इथे या पायऱ्या आहेत, या पायऱ्यांवरच लोक बसलेले असतात. खूप छान वाटतं इथे बसल्याच्या नंतर. आणि हे दृश्य पण खूप सुंदर आहे, अगदी म्हणजे खूप मस्त वाटतं इथे बसल्यावर.
तिकडेच जाऊ ना पाण्याजवळ.
तर मी जेव्हा यूट्यूब चालू केलं होतं तेव्हा सगळ्यात पहिला व्हिडिओ गणपतीच्या मंदिरापासून सुरू केला होता, म्हणजे याच गणपतीच्या मंदिरापासून सुरू केला होता. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही माझा पहिला, अगदी पहिला ब्लॉग बघू शकता. तरी हे पाणी अडवलेलं होतं, त्याच्यामुळे असं थोडंसं हिरवट दिसत होतं आणि थोडंसं इथे वास पण येत होता त्या पाण्याचा अडवल्यामुळे, कारण वाहतं पाणी असतं तरी एवढा वास वगैरे नाही येत.
उतरायचं नाही आपल्याला पाण्यात.
आणि अडवल्यामुळे तिथं थोडंसं असं शेवाळ वगैरे पण जमलेलं होतं, त्याच्यामुळे पाण्यात पाय बी पण नाही बुडवले, नाही तर मग तिथे पाय बुडवून पण बसायला खूप छान वाटतं.
पाणी देतो.
लागलं का तुला पाणी?
अरे यार प्यायचं मला. काय लागलं का पाणी?
याच्यासाठी बॉटल आणली मी. मग ते पाणी किती हललं.
इतके दूर.
हो, एका नंबर लागले बघ ना, ते थांबलेले ते नंबर लागले. यांचा नंबर झाला की आपला नंबर.
कोणती येल्लो?
आम्ही दुपारचा बराच वेळ तिथे घालवला. खूप मस्त असं वातावरण होतं तिथे आणि थंड पण वाटत होतं. आणि त्याच्यानंतर खूप सारे असे फोटोज वगैरे काढले, ते मी व्हिडिओच्या शेवटी ॲड केलेले आहेत. आणि आता घरी जायला निघालो तर बाहेर ज्यूस प्यायला थांबलो. मस्त थंड थंड असा ऊसाचा रस पिला आणि निघालो घरी जायला. तर हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.